विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करण्याची मागणीसाठी भारतीय कम्युनिस्ट पक्षामार्फत आंदोलन. महाराष्ट्र राज्य सरकारने जनतेच्या अभिव्यक्तीचे व अन्यायाविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात आणण्यासाठी विशेष जनसुरक्षा विधेयक तयार केले आहे. सरकारचे हे विधेयक शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी आणण्यात आले असल्याचे सांगितले जात असले तरी प्रत्यक्षात जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्वच प्रामाणिक व्यक्ती व संघटनांचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक आणले जात आहे. सदर विधेयक राज्यातील महाराष्ट्रातील रहिवाशांच्या सुरक्षेसाठी नसून सत्ताधाऱ्यांना जागरूक नागरिक व जनसंघटनांच्या टीका व विश्लेषणापासून वाचविण्यासाठी आहे, जो खरे तर लोकशाहीच गाभा आहे. सरकारवर टीका करणे हा लोकशाही व्यवस्थेत नागरिकांचा मूलभूत अधिकार आहे. जनतेचे संवैधानिक अधिकार काढून घेऊ पाहणाऱ्या राज्य सरकारच्या या कृतीचा शहादा तालुका भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जाहीर निषेध करण्याकरिता उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयावर कार्यकर्त्यांकडून जोरदार निदर्शने करण्यात आली. मागण्यांचे निवेदन उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी तथा उपविभागीय अधिकारी शहादाचे कृष्णकांत कनवारिया यांना देण्यात आले. सदरचे निवेदन प्रांत अधिकारी यांना महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांचे पर्यंत पोचवण्याची विनंतीही करण्यात आली. निदर्शन आंदोलनात भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हा सचिव comrade Ishwar Patil, comrade Sitaram, comrade Suklal Bhil, comrade Vithoba More, comrade Vaijayantabai Marathe, किसान सभेचे बुधा पवार, कॉम्रेड दिलीप इशी, ताराबाई भील, वनसरबाई ठाकरे, भाईदास सोनवणे, प्रकाश शिंदेसह निदर्शने आंदोलनात मोठ्या संख्येने कार्यकर्ते सामील झाले होते. यात महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग होता. यावेळी पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. SMTV मराठीसाठी संजय मोहिते, शहादा.
आज भारतीय कम्युनिस्ट पक्ष राज्य कौन्सिलच्या वतीने राज्यभर निदर्शने, मोर्चे, आंदोलने होत आहेत. हे स्वातंत्र्यावर गदा आणणारं, वैयक्तिक स्वातंत्र्य आणि जे काही अन्याय अत्याचार विरोधात आपण शांततापूर्ण धरणे आंदोलन असू द्या, मोर्चा असू द्या, निदर्शने असू द्या, यावर एक प्रकारे बंदी आणणारं, स्वातंत्र्याची गळचेपी करणारं हे महाराष्ट्र राज्याचे युती सरकार हे विधेयक आणत आहे आणि त्या विधेयकाला आपला भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा विरोध असून या देशव्यापी आंदोलन तर होणारच, परंतु आज 22 एप्रिल रोजी प्रत्येक राज्यातील तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय आणि जिल्हाधिकारी कार्यालय आणि मंत्रालय याच्यावर आजच्या दिवशी आंदोलनं होत आहेत. म्हणून आपण भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने जे काही विशेष जनसुरक्षा विधेयक जे महाराष्ट्र राज्य आणत आहे ते आणू नये. आणल्यास याचे परिणाम राज्यभर जनता ही रस्त्यावर उतरणार, म्हणून ते विधेयक आणू नये. त्या विधेयकाचे आम्ही धिक्कार करतो आणि ते विधेयक आणू नये अशी मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब दोघं यांना विनंती करतो.